मागील आठवड्यात झालेल्या जोरदार अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शासनाकडून या संदर्भात नुकसानीचे पंचनामे करावेत याबाबत मोहीम राबवण्यात येत आहे. अशातच जामखेड तालुक्यातील एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. अतिवृष्टी बाधित क्षेत्राची पाहणी करण्यासाठी गेलेल्या तलाठी अधिकाऱ्यास सर्पदंश झाला. जामखेड तालुक्यातील धनेगाव येथे अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी गेलेले महसूल अधिकारी काशी केदार यांना सर्पदंश झाल्याबाबत माहिती समोर येत आहे. घटनेची माहिती मिळताच विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे हे सदर अधिकाऱ्याची विचारपूस करण्यासाठी थेट दवाखान्यात दाखल झाले व सदर अधिकाऱ्याची विचारपूस करून धीर देण्याचे काम केले.
सध्या काशी केदार नावाचे पेशंट ॲडमिट झालेले आहे. या पेशंटला घोणस सर्पदंश झालेला असून जास्त प्रमाणात विषबाधा झालेली आहे. या सर्पदंशामध्ये शक्यतो करून चावलेल्या ठिकाणी सूज येणं, वेदना जास्त होणं आणि रक्त प्रमाणापेक्षा जास्त पातळ होतं दिलेले आहेत. प्रॉपर अँटीबायोटिक दिलेलं आहे आणि ASV injection पण प्रमाणात दिलेले आहेत.
धनेगाव शिवारामध्ये नदीच्या कडेला फिरत असताना विहिरीचे पडझड आणि शेती जी वाहून गेली त्याची पाहणी करत असताना म्हणजे गवतामध्ये चालताना ते अचानक काही दिसलं नाही, काहीच नाही दिसलं, पण अचानक झालं. पण त्यावेळेला मला वाटतं की काटा वगैरे काहीतरी लागला असेल, पण ते काट्यापेक्षा मग ते नंतर वेगळे लक्षणं जाणवायला लागले मला आणि मला त्या नदीच्या पलीकडून उचलून त्यांनी इकडं रोडच्या कडेला आम्ही उचलून आणलं, चौघा जणांनी उचलून आणलं. तर उचलून आणलं त्यावेळेला मी जवळजवळ बेशुद्ध अवस्थेत होतो. पण त्या दरम्यान शेतकऱ्यांनी मला कायम दिलासा देत राहिले आणि मला कायम सावध ठेवत राहिले ते.